नॉर्थवेस्टर्न युनिव्हर्सिटीच्या इंजिनियर्सनी जगातील सर्वात छोटा pacemaker बनवलाय. हा pacemaker तांदळाच्या दाण्यापेक्षा छोटा आहे. नॉर्थवेस्टर्न युनिव्हर्सिटीच्या माहितीनुसार सिरिंजच्या टोकात फिट होऊ शकतो. सायन्स अलर्टच्या माहितीनुसार हा pacemaker 1 मिलीमीटर जाड आणि 3.5 मिलीमीटर लांब आहे. सर्वात महत्त्वाचं, शस्त्रक्रिया न करता नॉन इन्व्हेजिव्हली हा रुग्णांच्या शरीरात इंजेक्ट करता येईल. संशोधकांच्या माहितीनुसार हा pacemaker एका छोट्या मऊ, फ्लेक्झिबल आणि वायरलेस डिव्हाइसशी पेअर केला जाईल. हा डिव्हाइस रुग्णांच्या छातीवर माउंट केला जाईल. रुग्णांच्या हृदयाचे ठोके अनियमित असतील तर वेअरेबल डिव्हाइस ते डिटेक्ट करून एक लाईट पल्स शाईन होईल आणि pacemaker ॲक्टिवेट होईल. न्यूज एजन्सी AFPशी बोलताना या संशोधनाचे प्रमुख जॉन रॉजर्स सांगतात, त्यांच्या अंदाजाप्रमाणे माणसांवर टेस्ट करण्यासाठी याला अजून 2 ते 3 वर्ष लागतील. pacemaker एक बॅटरीवर चालणारा डिव्हाइस असतो, जो रुग्णांच्या हृदयाचे ठोके खूप कमी होऊ देत नाही. pacemaker कॉलरबोनच्या जवळ त्वचेच्या खाली लावण्यात येतो. संशोधकांच्या माहितीनुसार हा pacemaker सर्व आकाराच्या हृदयासोबत काम करेल, पण खास करून छोट्या आकाराचं हृदय किंवा हृदयाचा आजार असलेल्या नवजात मुलांसाठी खूप चांगला आहे. हे संशोधन नेचर नावाच्या जर्नलमध्ये छापण्यात आलंय. हा pacemaker गरज नसेल तेव्हा नॅचरली डिझॉल्व्ह होऊ शकतो. त्याला सर्जरी करून काढण्याची गरज नाही. नेचरमध्ये छापण्यात आलेल्या माहितीनुसार उंदीर, डुक्कर, कुत्रा आणि ह्युमन हार्ट टिश्यूवर लॅबमध्ये करण्यात आलेल्या एक्सपेरिमेंटल स्टडीजमध्ये याचा चांगला परिणाम समोर आलाय. संशोधकांच्या माहितीनुसार ज्या रुग्णांना तात्पुरत्या पेसिंगची गरज आहे अशा रुग्णांसाठी हा बनवण्यात आलाय. हार्ट सर्जरीनंतर रुग्णांना रिकव्हर होण्यासाठी आणि हृदयाचे ठोके सामान्य होण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. नॉर्थवेस्टर्न युनिव्हर्सिटीच्या माहितीनुसार हा pacemaker गॅल्व्हॅनिक सेल म्हणजे एका साध्या बॅटरीने चालतो, जे बॉडी फ्लुइडचा वापर केमिकल एनर्जी इलेक्ट्रिक पल्समध्ये कन्व्हर्ट करतात. नॉर्थवेस्टर्न युनिव्हर्सिटीच्या माहितीनुसार संशोधनाचे सहलेखक इगोर एफिमो म्हणतात, हे तयार करताना आमचं मोटिवेशन लहान मुलं होती. लहान मुलांना सर्जरीनंतर तात्पुरत्या पेसिंगची गरज असते. या मुलांना ह्याचा खूप फायदा होईल.